आज आपण बनवणार आहे kaccha chivda. एक कटोरीभर मुरमुरे घेतला आहे, एक प्लेट चिवडा घेतलेला आहे, एक वाटी खारी फुटाणे घेतलेले आहे, थोडी कांद्याची पाल घेतलेली आहे, थोडासा कोथिंबीर, टोमॅटो, अर्धा कांदा, थोडंसं तेल टाकून घेत आहे, थोडी मिरची पावडर टाकून घेऊया, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. मुरमुरे टाकून घेऊया. हे मिक्स करून घेऊ आपण मुरमुरे पूर्ण मिक्स करून घे. याला तिखट, मीठ, हळद सर्व लागले पाहिजे. चिवडा टाकून घेऊ, फुटाणे, कांद्याची पाल टाकून घेऊया, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आपला विदर्भाचा kaccha chivda तयार झालेला आहे. बघा किती छान चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईबर करा.